नमस्कार. गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडवा आणि दिवसभर मला घराची खूप आठवण आली, कारण मी घरी नाही राहत, मी हॉस्टेलमध्ये राहते, घरापासून खूप दूर राहते. त्यामुळे मला असं दोन तीन दिवसांची जरी सुट्टी असली तरी घरी जाऊन येणं शक्य होत नाही. तर घराची विशेष आठवण येते आणि विशेषतः घरातल्या सणाच्या स्वयंपाकाची आठवण येते. घरी बनणारी पुरणपोळी, खवापोळी, खीर, श्रीखंड, कढी, भात, वडे, भजे, कुरडया, काय काय सांगू आता मला सुचत नाही आहे. तर जेव्हाही मला म्हणजे सुट्टी असते तर तेव्हा माझी आई, माझी मावशी मला खूप काही करून खाऊ घालतात, आवडीने, एक अगदी आवडीने सगळं सणावाराचं करून खाऊ घालतात. आणि असंच मी एका सुट्टीमध्ये घरी गेले होते दोन हजार तेवीसमध्ये. तर माझ्या मावशीने मला आणि माझ्या बहिणींना कन्यापूजनानिमित्त बोलवलं होतं आणि तिने जेवणसुद्धा ठेवलं होतं आणि खूप छान जेवण केलं होतं तिने, अगदी उत्तम स्वयंपाक केला होता. आणि ते जेवण मला इतकं आवडलं, इतकं आवडलं की मी घरी येऊन रात्री कविता लिहिली. अगदी बारा पन्नासला लिहिलेली ही कविता आहे, चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला. कवितेचं नाव आहे जेवण. तर ह्या कवितेमध्ये मी म्हणजे आमच्या घरात सगळे पूर्ण परिवार, सगळ्या मावश्या, काका, मामा, मामी, त्यानंतर सगळे भावंड, आम्ही आम्ही सगळे पंक्तीला बसल्यावर काय सीन असतो हे सगळं लिहिलं आहे. आणि त्याच्याचसोबत ताटामध्ये त्या दिवशी जे पण सगळे पदार्थ होते त्या सगळ्यांचं वर्णनही केलेलं आहे. ही कविता खरं तर मी तितक्यातच एक यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला होता. स्पृहा जोशींनी गदिमांची एक कविता काय काय वाढलं आहे पानावरती, मला असं वाटतं त्या कवितेचं नाव आहे. तर ती कविता सादर करून दाखवली होती आणि मला ती खूप आवडली होती. आणि त्याच्याच काही दिवसानंतर मला मावशीकडे या जेवणासाठी बोलवलं होतं. तर मला वाटलं की आपणही ही कविता लिहू शकतो, तशातलीच त्यांच्यावरून इन्स्पायर्ड आहे. तर बघा आवडते का. आज मला या कवितेची स्पेशल आठवण झाली आणि त्यामुळे मी ही वाचून दाखवते. जेवण. हात धुवून आसनावरती बसताच सुगंध येई स्वयंपाकघरातला. रिकामे पान जरी समोर ठेवले तरी सुगंधानेच पाणी सुटे तोंडाला. पानावरती हळूहळू एक एक हा पदार्थ येई. मीठ हे मानाचे, सर्वात आधी जागा घेई. येई मग सु शुभ्र कांदा आणि रसदार लिंबूही त्याच्या सोबतीला. मीठ त्यावर पिळून चाटता पाण्याची धार सुटे जिभेला. लोणचे येता कैरीचे, लिंबाचे, मिरचीचे न आवळाचे. चटण्या कोशिंबिरी पाहून त्यांना त्याही येतात पुढे पुढे.
कांदे भजे नी डाळींचे वडे मोकळ्या हाताने वाढल्या जातात. आंबट गोड त्या कैरीला सगळे चवीचे रंग कसे हो येतात. बघता बघता पोळ्या नी पुऱ्या एकावर एक मावशी वाढतच जाते. बस बस म्हणताच घे गं असं म्हणून आणखी एक वाढते. कुरकुर आवाज कुरडयांचा येतो तोंडात टाकताच मग. तेवढ्यातच मावशी पापडांची टोपली पुढे सरकवते बघ. भात वाढण्या पानामध्ये जागा हो करावी लागते. कढीची वाटी मग मी त्या भातावरती रिकामी करते. भिजूनी सारे बोट माझे त्या काल्याला कालवते. एक एक घास कढी भाताचा मग मी चवीने खाते. हेच काय ते चालू असते तेव्हा माझी नजर त्या गोड कोपऱ्याकडे जाते. एकीकडे शिरा तर दुसरीकडे वाटीतली बासुंदी माझी वाट पाहत असते. गोड कोपऱ्याकडे बघून होताच माझी तूप येई माझ्यासमोरी. गोड कोपऱ्याकडे बघून होताच तूप येई माझ्यासमोरी. धार होऊन सुगंध धार होऊन सुगंधी ओतले जाई त्या पुरणपोळीवरी. इतकं म्हणजे मला आठवण येते आता एकेका पदार्थाची की मला ते वाचणं पण शक्य होत नाही, इतकं तोंडाला पाणी सुटतंय. त्यामुळे परत एकदा ही ओळ वाचून दाखवते. गोड कोपऱ्याकडे बघून होताच तूप येई माझ्या समोरी, धार होऊन सुगंधी ओतले जाई पुरणपोळीवरी. जमलं. मसालेदार भाजीबद्दल मीच काय हो वर्णन करू, हे सर्व खाण्यापासून थोडा वेळ तर मिळू द्या, मग चर्चा करू. पण काय सांगू हो तुम्हाला, या चविष्ट खाण्याची चव तेव्हाच येते जेव्हा मी एकटी नव्हे तर संपूर्ण परिवारासमवेत जेवायला बसते. काय त्या गप्पा रंगतात आणि जोरजोराने हास्याचे लोट उठतात. जेवणाला खरी मजाही तेव्हाच येते जेव्हा एकामागून एक गोष्टी निघतात. जेवता जेवता मग घरातले लहान मुलंही आजूबाजूला खेळत राहतात. खेळता खेळता येऊन ताटातला एखादा पापड उचलून तोंडातही टाकतात. कधी पाण्याचा ग्लास सांडला नाही तर फारच नवल होते. कधी पाण्याचा ग्लास सांडला नाही तर फारच नवल होते. काही सांड उलांड झाली नाही तर पंक्तीला मजाच काय उरते. एक पंगत संपताच मग दुसरी पंगतही जेवायला बसते. लहान मुलांना सांभाळण्याचे काम मग पहिली पंगत करते. अशा या गडबड गोंधळात सांगा पाहू जेवण कसे होऊ शकते. अशा या गडबड गोंधळात सांगा पाहू जेवण कसे होऊ शकते. पण खरे सुख हे असे जेवणातच आहे हे हॉस्टेलमध्ये आल्यावरच कळते. Thank you. धन्यवाद.